विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली असून आता पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांना भरल्या आहे त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आली असून आजपासून त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुसरा टप्पा वितरित होण्यास सुरुवात झाली असून आज दुपारनंतर त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांना पैसा जमा दिसणार आहे. तर चला, ते कोणते 14 जिल्हे आहे ज्या 14 जिल्ह्यामध्ये पैसा वितरित करण्यासाठी कालच या ठिकाणी राज्य सरकारने व केंद्र सरकारने डीबीटीचं बटन दाबून या 14 जिल्ह्याला मान्यता दिलेली आहे. या 14 जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना सांगून डीबीटीचं बटन दाबून ठेवलं असून आता 12च्या नंतर बऱ्यापैकी राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात होऊ शकते आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होऊ शकतो. तर चला सविस्तरपणे ते 14 जिल्हे बघूया. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या 14 जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठीच अत्यंत आनंदाची बातमी आली असून आता तुम्हालाच या ठिकाणी पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा मिळणार नसता तुम्हाला दुसरा टप्पा मिळणार नाही. जर तुमचं नाव या तुमच्या जिल्ह्याचं नाव या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं नाही तर तुम्हाला पैसा कधी मिळेल, तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा कधी जमा होईल? तर चला सविस्तर माहिती बघूया कधी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा या ठिकाणी वितरित केला जाईल. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं नाही तर तुम्हाला 15 दिवसाची प्रतीक्षा सुद्धा करावी लागू शकते. तुम्हाला 15 ते 16 नोव्हेंबरच्या आत पैसा मिळू शकतो, पण तुम्हाला 16 दिवसाची किंवा 15 दिवसाची प्रतीक्षा करावी लागू शकते. जर तुमचं जिल्ह्याचं नाव या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं, या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असं समजून जावा, कारण की आज दुपारनंतर तुमच्यासाठी डीबीटीचं बटन दाबून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात होईल. 24 ते 48 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होईल, म्हणून चिंता काय करू नका. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समजून घ्या, कारण की आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात होईल. तर चला सविस्तरपणे जाणून घेऊ कोणते आहे ते 14 जिल्हे ज्या 14 जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसेल. आणि जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यामध्ये आलं नाही तर तुम्हाला प्रतीक्षा सुद्धा करावी लागू शकते. तर ती प्रतीक्षा किती दिवसाची, तर ती तुम्हाला 16 दिवसाची किंवा 17 दिवसाची प्रतीक्षा सुद्धा करावी लागू शकते. आणि जर तुमचं या ठिकाणी या 14 जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुम्हाला आजपासून पैसा वितरित करायला सुरुवात होईल. तुमच्या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर पैसा तुम्हाला हळूहळू जमा दिसणार आहे, त्यामुळे चिंता काय करू नका. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कळवा. तर चला सुरुवात करूया, कोणते आहेत ते 14 जिल्हे ज्या 14 जिल्ह्यामध्ये आजपासून पैसा वाटप या ठिकाणी चालू झाले असून आता या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर चला सविस्तरपणे ते 14 जिल्हे बघू. त्या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं ते तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या आणि ते 14 जिल्हे नक्की बघा.
त्या 14 जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर समजून जा तुम्हाला आज पैसा मिळणार आणि नाही आलं तर तुम्हाला पैसा मिळण्यास 15 दिवस सुद्धा लागू शकतात. म्हणून काळजीपूर्वक लक्ष द्या, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि ते 14 जिल्हे काळजीपूर्वक बघा. तर चला सुरुवात करूया. तर चला बघूया कोणते आहे ते 14 जिल्हे, ज्या 14 जिल्ह्यामध्ये पैसा आजपासून वाटप या ठिकाणी चालू होणार आणि उद्यापर्यंत पूर्णपणे या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 24 घंट्याच्या आत पूर्णपणे या 14 जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होईल. यामुळे तुम्ही हे 14 जिल्हे काळजीपूर्वक ऐका, या 14 जिल्हे तुम्ही काळजीपूर्वक बघा. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की टाईप करा. तर चला यामध्ये पहिला जिल्हा असणार आहे संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला असून आता संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण आता थेट रक्कम आजपासून जमा व्हायला सुरुवात होईल. दुसरा टप्पा यांना मिळणार. तर चला या ठिकाणी दुसरा बघू जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा. जालना जिल्ह्यातील आता प्रतीक्षा संपली. जालना जिल्ह्यातील शेतकरी जे प्रतीक्षा करत होते पीक विमा योजनेची, आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, कारण की आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण आता पीक विमा योजनेचा या ठिकाणी भरलेला जो लाभ होता तो लाभ या ठिकाणी आज वितरित केला जाणार आहे. डीबीटीचं बटन या ठिकाणी दाबलेलं आहे. आता कधी पण जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसा या ठिकाणी मिळू शकतो. तर चला दुसरा जिल्हा या ठिकाणी असणार आहे तुमचा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण आता पीक विमा या ठिकाणी रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी हस्तांतरित केली जाणार आहे. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये राहत असाल, धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली. जर तुम्ही बीड जिल्ह्यातील शेतकरी असाल, बीड जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल आणि शेती करत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार. तर चला समोरचा बघू नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल, नाशिक जिल्ह्याचे जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठा दिलासा मिळून तुमच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. म्हणून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार. तर चला समोरचा जिल्हा या ठिकाणी आपण बघू. समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण मोठा दिलासा मिळणार. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण दुसरा टप्पा या ठिकाणी टाकला जाणार आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चिंता काय करू नका, तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होईल. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी आली. जर तुम्ही परभणी जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुम्हाला पण थेट रक्कम जमा या ठिकाणी होणार. आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा तुम्हाला जमा दिसणार आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा झारखंड.
झारखंड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, त्यांना पण पैसा या ठिकाणी प्राप्त होणार. आता तुम्हाला हे तर कळलं, जिल्हे मी सांगत आहे, पण रक्कम किती जमा होणार, रक्कम किती या ठिकाणी हस्तांतरित होणार, तर चला सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया किती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर या ठिकाणी लक्ष द्या, जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला असेल आणि फक्त तुम्हाला दुसरा टप्पा या ठिकाणी पाहिजे असेल तर तुम्हाला थेट रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. ती म्हणजे 25,500 रुपये थेट तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी आता जमा होणार आहे. त्यामुळे चिंता काय करू नका शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला असेल आणि तुम्हाला फक्त राहिलेला असेल तो म्हणजे दुसरा टप्पा, तर तुम्हाला आता 25,500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घेता येणार आहे. राज्य सरकार तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी 25,500 रुपये टाकणार आहे, ते म्हणजे आजच या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच. तर चला बघूया, ज्या शेतकऱ्यांना दुसरा टप्पा मिळालेला होता, मिळालेला नव्हता आणि पहिला बी टप्पा मिळालेला नव्हता, असे दोन टप्पे बाकी होते. आता दोन टप्पे ज्या शेतकऱ्याचे बाकी आहेत त्या शेतकऱ्याला आता थेट 51,000 रुपये या ठिकाणी DBT मार्फत टाकले जाणार आहे. जर तुम्हाला पहिला आणि दुसरा टप्पा दोन्ही टप्प्यापैकी एकही टप्पा या ठिकाणी मिळालेला नव्हता तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली असून आता तुम्हाला थेट रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घेता येणार आहे. आता तुम्हाला थेट दोन हप्ते या ठिकाणी रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये 51,000 रुपये पीक विमा भरला असेल तर तुम्हाला 51,000 रुपये थेट रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, म्हणून चिंता काय करू नका. तर चला समोरचे 2 ते 3 जिल्हे बाकी आहेत, ते जिल्हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे बघू. त्यामध्ये समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण दुसरा टप्पा या ठिकाणी वाटप चालू केलेला आहे. काही कारणास्तव धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिला टप्पा कमी प्रमाणात मिळालेला आहे. ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा मिळालेला नाही, दुसरा टप्पा मिळालेला नाही, त्या शेतकऱ्यांना थेट 52,000 रुपये दोन टप्पे एकत्रित या ठिकाणी दिले जाणार आहे. जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला नसेल तर तुम्हाला थेट आता दोन टप्पे या ठिकाणी राज्य सरकार व केंद्र सरकार आता थेट रक्कम जमा करणार आहे. तर चला सविस्तर समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा असणार आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरचे जर तुम्ही शेतकरी असाल आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही शेती करत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसा वितरित होण्यास सुरुवात झाली असून आता तुम्हाला थेट रक्कम जमा दिसणार. आज दुपारनंतर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा वितरित या ठिकाणी व्हायला सुरुवात होईल. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आता जर तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की तुम्ही या 14 जिल्हे बघितले, या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं का नाही आलं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये या ठिकाणी पडत असेल तर तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचा जिल्हा कोणता आहे त्या कमेंटच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू तुम्हाला आज पैसा मिळणार की तुम्हाला 15 ते 16 दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार.
जर तुम्हाला खरंच प्रश्न पडलेला असेल की हे जे 14 जिल्हे आहे या 14 जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव आलं की नाही आलं, तुमच्या लक्षात नाही, तुम्हाला समजलं नाही की त्या 14 जिल्ह्याची जी मी यादी मांडली या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव होतं की नाही होतं, जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला पूर्णपणे माहिती कळवल्या जाईल कमेंटमध्ये की तुम्हाला पैसा आता मिळणार आहे की तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणार. तर चला या कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला अजिबात विसरू नका.